राज्याचे नूतन उपमुख्यमंत्री म्हणून देवेंद्र फडणवीस साहेब, उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे आणि अजित पवार यांनी भारताचे लोकप्रिय पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये व राज्याच्या कानाकोपऱ्यातून आलेल्या हजारो महायुतीच्या कार्यकर्त्याच्या साक्षीने गोपनीयतेची शपथ घेऊन महाराष्ट्र राज्यामध्ये युती सरकार स्थापन केले. सोलापूर शहर राष्ट्रवादीच्या वतीने ज्यांनी राज्यात सहा वेळा उपमुख्यमंत्रीपद भूषवले व नवा विक्रम केला असे राज्याचे कर्तव्य लोकप्रिय उपमुख्यमंत्री नामदार अजितदादा पवार यांचा देवगिरी यांच्या निवासस्थानी भेट घेऊन जिल्हाध्यक्ष संतोष पवार, प्रदेश उपाध्यक्ष किसन जाधव यांच्या हस्ते पुष्पगुच्छ आणि किसन जाधव यांनी आवर्जून आणलेल्या श्री अक्कलकोट स्वामी महाराज यांचा प्रतिमा व महाप्रसाद देऊन त्यांचं अभिनंदन केलं, त्यांना शुभेच्छा दिल्या. या प्रसंगी अजितदादा यांनी सोलापूर शहरातील पदाधिकाऱ्यांचे आभार मानत आगामी काळात जिल्हाध्यक्ष संतोष पवार, प्रदेश उपाध्यक्ष किशन जाधव, कार्याध्यक्ष जुबेर बागवान यांच्यासह शहरातील सर्व पदाधिकारी यांनी एकत्रित येऊन काम करा, मी आपल्या पाठीशी सदैव आहे, आपल्याला मी ताकद दिली आहे, त्याचा सदुपयोग करा, असंही त्यांनी यावेळी सांगितलं. याप्रसंगी जिल्हाध्यक्ष संतोष पवार, प्रदेश उपाध्यक्ष किसन जाधव, आनंद मुस्तारे चौधरी, महेश निकंबे, रुपेश भोसले, चेतन नागेश गायकवाड, अनिल बनसोडे, अमोल आबाजी राजे, सोमनाथ शिंदे, हुलगप्पा साशा, शहर संघटक माणिक कांबळे, लखन जाधव आदी उपस्थित होते.
Lokdarshan Marathi चॅनलला सबस्क्राईब करा, बेल बटनला क्लिक करा व लाईक करायला विसरू नका.